माहित नाही. त्या दोन केळ्या ठेवल्या, दांडा त्याचा चांगला राहतो. नंतर त्याच्यावरती रस्ट नावाचा थ्रिप्स येतो, केळी लाल पडते आणि म्हणून हा थ्रिप्स कंट्रोल करणं गरजेचा असतो. तो थ्रिप्स कंट्रोल करण्याच्यासाठी बंचवरती आपण स्प्रे घेतला. कसला स्प्रे घेतला? साधं एक बुरशीनाशक, थायफेनेट मिथाईल पावडर असेल, M45 असेल, बाविस्टीन असेल, प्रॉपिकॅनाझोल असेल, कुठलंही एक बुरशीनाशक असेल, त्याच्यासोबत इमिडाक्लोप्रिड असेल, हे जर का आपण घेतलं तर या घडावरती कुठलाही थ्रिप्स डेव्हलप होत नाही. थ्रिप्स जर का डेव्हलप झाला नाही तर त्याच्यावर कोणतीही इजा होत नाही. हे आपण इलांगीला करा, हे आपण नेंद्रनला करा, नेंद्रन चिप्सवाली आहे त्याला गरज नाही, रेड बनानाला करा, ग्रँड नाईनला करा, कुठल्याही केळीला करा. येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये आपण जैन कॅव्हेंडिश नावाची अजून एक केळी घेतो की जेणेकरून ती इक्वेडोरच्या केळ्याच्या स्पर्धेमध्ये टिकू शकेल. इक्वेडोरची केळी लांब असते आपल्यापेक्षा आणि म्हणून अनेक बायर जे असतात हे ज्याला स्पेसिफिक इक्वेडोरची केळी पाहिजे तो आपली केळी घेत नाही आणि म्हणून त्यासाठी नवीन केळी आपण दिली पाहिजे. भारतातले जेव्हा केळी निर्यात होते, अनेक आयातदार असतात, माझ्याकडे फोटो येतात, तो निर्यातदार फोटो पाठवतो की सर ये इंपोर्टर से फोटो आए हैं, कुछ केले के हैंड्स राइप हुए हैं, some of them are not ripe, some of them are ripe. Why? What has happened? त्याचं कारण आहे, आम्ही एका बॉक्समध्ये 10 आठवड्याची, 12 आठवड्याची, 11 आठवड्याची, 9 आठवड्याची केळी पॅक करतो. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये एका बॉक्समध्ये, एका कंटेनरमध्ये एकाच वयाची केळी पॅक झाली पाहिजे. मग ती कशी करणार? तुम्हाला वाटतं आता आम्ही कसं काय त्यांचं आयुष्य किती आता आठवडे झाले कसं मोजायचं? सिंपल गणित आहे. हे जे चित्र आपण बघता त्याला पहिला रंग निळा आहे, त्याचं नाव एक रिबन त्याला आपल्याला दाखवलाय, एज टॅगिंगचं मार्किंग आहे. केळी आपण मार्च महिन्यामध्ये लावलेली आहे, त्याचा निसवा साधारणपणे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये झाला आहे, बरोबर. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये ज्या घडाचा आपण बड कापला, कंबड मोडलं, त्या घडाला निळ्या रंगाची रिबीन बांधा. नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये ज्याचं कंबड मोडलं त्याला काळ्या रंगाची रिबीन बांधा. नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्याला हिरव्या रंगाची रिबीन बांधा. नोव्हेंबरच्या चौथ्या आठवड्याला पिवळ्या रंगाची रिबीन बांधा. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्याला लाल रंगाची रिबीन बांधा. डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्याला पांढऱ्या रंगाची रिबीन बांधा. This is called age tagging. And to be honest with you, my dear friend, I am the innovator for this technology in the country. या देशाला हे सगळं तंत्रज्ञान 1996 साली आपण दिलं. त्या घडाच्या दांड्याला अशा तुम्ही टॅग बांधले, त्याला एज टॅगिंग म्हणतो, रिबीन आपण म्हणतो.
या रिबीन बांधल्या. जर आपण 500 झाडाला लाल रिबीन बांधल्या आहे तर ते डायरीत लिहून ठेवा आणि निर्यातदाराला सांगा, मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये माझ्याकडे 500 बंचेस हार्वेस्टिंगला तयार आहे, तुम्हाला बागेत जायची गरज नाही. निर्यातदाराला सांगा, मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात माझ्याकडे 700 बंचेस तयार आहे, तुम्हाला बागेत जायची गरज नाही. निर्यातदाराला सांगा की तू फक्त लाल रंगाची घड कापायची आहे रिबीन बांधलेली. दुसऱ्या आठवड्यात सांगा काळी रिबीन बांधलेली घड कापायची आहे. तिसऱ्या आठवड्यात पिवळी रिबीन बांधलेली घड कापायची. एका बॉक्समध्ये, एका कंटेनरमध्ये एकाच वयाची एक सारखी केळी जेव्हा आपण पॅक करतो, ती जेव्हा त्या बाजारपेठेमध्ये पिकायला ठेवल्या जातं, जेव्हा तिला इथिलीनचं टिगरिंग केलं जातं, सगळी केळी युनिफॉर्म पिकते. This is not miracle or this is not rocket science. 25 पैशाची रिबीन बांधायची आहे, लक्षात घ्या. त्यानंतर त्या घडावर स्कर्टिंग बॅग घाला, प्रीमियम क्वालिटी द्यायची, डायपर स्लीव्ह घाला, प्रत्येक फणीला कव्हर घाला. अशा पद्धतीने प्रत्येक घडाला स्कर्टिंग बॅग घाला, जेणेकरून केळ्याला ब्रुझिंग होणार नाही, केळ्याला इजा होणार नाही. बघा काय अप्रतिम गुणवत्तेची केळी आहे, किती अप्रतिम गुणवत्तेची केळी आहे. त्याच्यावर फ्लोरेट्स नाहीये, त्याच्यावर क्रॅक नाहीये, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची इजा नाहीये, कुठल्याही प्रकारचा केरकचरा नाही आहे. अशा पद्धतीने त्याला झाका आणि त्यानंतर त्या केळीला आपण अलगदरित्या त्याला हार्वेस्टिंग करा. हार्वेस्टिंग करत असताना फुल मॅच्युरिटी त्याची आली. साधारणपणे उन्हाळ्यामध्ये 10 आठवडे झाले, साधारणपणे डिसेंबरमध्ये 12 आठवडे झाले, जानेवारीमध्ये 12 आठवडे झाले, फेब्रुवारीमध्ये 12 आठवडे झाले, मार्चमध्ये 10 आठवडे, एप्रिलमध्ये 10 आठवडे, मे मध्ये 10 आठवडे. वातावरणानुसार केळी 10 आठवडे ते 12 आठवडे घड त्याचा बाहेर पडल्यानंतर एज टॅगिंग बांधल्यानंतर घेत असते. अशा पद्धतीने हे काम आपण केलं. बागेत जा, त्याचं फिजिओलॉजिकल ऑब्झर्वेशन घ्या, हिरवीगार आहे, काहीही इजा नाहीये. आणि खालच्या केळीला कोणी साहेब आपण दोन दोन मिनिट मागे वळून बघा, कारण आपल्यासाठी हा विषय अत्यंत महत्वाचा आहे. ही जी केळी आहे, ही केळी हिच्यावर कुठल्याही प्रकारचं चिलिंग नाही, कोणत्याच प्रकारचं वरच्या केळीला चिलिंग नाही आहे हिला, आणि या केळीला चिलिंग झालं. खालची जी केळी आहे ती जळगावमध्ये, नंदुरबारमध्ये, धुळ्यामध्ये आणि सोलापूरमध्ये ग्रो केलेली आहे. वरची जी केळी आहे ती सुरतमध्ये ग्रो केलेली आहे. सुरत असेल, भरूच असेल, वापी असेल, डहाणू, पालघर, वाडा, जव्हार, मोखाडा, वसई, विरार या ठिकाणी नो चिलिंग आहे.
जर केळीला चिलिंग इंजुरी होणार नसेल तर ही केळी प्रीमियम मार्केटने बाजारामध्ये जाईल, हे लक्षात घ्या. आणि ती ताकद आज आपल्या वसई विरारमध्ये, ती ताकद आपल्या जिल्ह्यामध्ये, कारण अशा प्रकारचं वातावरण आपल्याकडे आहे. मी जो चिलिंग फ्रीचा मुद्दा आपल्याला म्हणतोय, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च मध्ये आमचं तापमान हे 13 डिग्रीच्या खाली जात नाही. म्हणून आम्ही खाली ज्या काय ब्राउनिंग केळीच्या सालीच्या खाली झालं, हे वसई विरार, ठाणे, पालघरच्या केळीला होत नाही. म्हणून निर्यातदाराला ठाणे आणि पालघर जिल्ह्याशिवाय जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि 15 एप्रिल पर्यंत ठाणे आणि पालघर जिल्ह्याशिवाय पर्यायच नाही, हे आपण लक्षामध्ये घ्या. कारण हे वातावरण दुसरीकडे नाही, ही आमच्या जिल्ह्याची जमेची बाजू आहे. क्वालिटीचे नॉर्म्स घेतले, वाय पॅक हाऊस बघा, जळगावमध्ये पल्प टेम्परेचर 35 डिग्री, केळ्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये टाकला, केळ्याचं पल्प टेम्परेचर 35 डिग्री आहे, कारण आउटसाइड टेम्परेचर 45 डिग्री आहे. मला सांगा, आमचं हायेस्ट तापमान 35 डिग्री आहे, बरोबर? आमचं हायेस्ट तापमान 35 डिग्री आहे आणि म्हणून आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे. काय एज टॅगिंग बांधायचा, इंटरनल रँकिंग सुरू होतं. तुम्ही 12 आठवड्याच्या पुढे गेला, 3 महिन्याच्या पुढे गेला, केळी हिरवीगार दिसते, पण आतमध्ये तिचं पिकणं सुरू झालेलं असतं. आणि म्हणून आपल्याला एज टॅगिंग बांधायचं हे लक्षात घ्या. एज टॅगिंगचे फोटो साहेब आपण पाहिलेले आहे, 2 मिनिटात आपल्याला दाखवून देतो what you mean by edge tagging. ह्या ज्या पट्ट्या आहेत, लाल पट्टी, काळी पट्टी, पिळी पट्टी, निळी पट्टी, ही बांधणं म्हणजे एज टॅगिंग आहे. आणि हे जर का आपण केलं तर निश्चितपणाने अप्रतिम गुणवत्तेची केळी आपण हार्वेस्ट करू शकतो. हे सगळं करत असताना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये we are sitting on banana, eating on banana, dancing on banana, playing on banana असं चालणार नाही. आपले शेतकरी काय करतात? गाडी भरतात, बरोबर? क्रेट्सवर क्रेट्स, क्रेटवर क्रेट, घडावर घड, फण्यावर फण्या, हे चालणार नाही. आपल्याला केळी निर्यात करायची असेल तर गोऱ्याच्या शेतापासून तर अनिल भाऊंच्या पॅक हाऊस पर्यंत अशा ट्रॉलीत केळीचे घडा आहेत. आपल्याकडे 50-50 एकराच्या बागा आहेत, वाड्याला आपण जमिनी घेऊन ठेवल्या आहेत. जसं किशोरभाई मेहताची पण 100 एकर जमीन खानिवलीला आहे, सचिनची जवळपास महेंद्र गादियाजींकडनं घेतलेली जमीन 50-100 एकर होती. अशा अनेक बागा आपल्याकडे. अधिक साहेबांची, अविनाश भाऊ अधिकांची 80, अजितभाई आनंदभाई ठाकूरांची जमीन किती तरी पाण्याची सुविधा पाहिजे, लीजवरती घ्या आणि या पद्धतीने काम करा. अशा पद्धतीने ही केळी परदेशामध्ये रोपवेने बाहेर काढावी लागते, कारण तिथं 4000 हेक्टर, 5000 हेक्टर, 3000 हेक्टर, 500 हेक्टर म्हणजे छोटा शेतकरी. आपल्याकडे 5 गुंठे म्हणजे छोटा शेतकरी.
का नाही? हा फरक आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सगळी केळी ही रोपवेने, केबलवेने बाहेर काढल्या जाते. अशा प्रकारचे छोटे छोटे मॉडेल उभे करा, बागेतच फण्या वेगळ्या करा, ते त्या फण्या कोरोगेटेड सॉरी क्रेट्स मध्ये कुशन लावून क्रेट्स मध्ये पॅक हाऊस मध्ये केळी आणा. जर का आपण केळी वाढवली तर अशा पद्धतीचं पॅक हाऊस बनवावं लागतं. हे बाहेरच्या देशात केबल वेने आलेली केळी आहे, या पद्धतीने ती पॅक हाऊसला घड केबल वेला लटकून येतात. आणि याच्यासाठी आपण आपलं इंडियन मॉडेल ठरवलं. अशा पद्धतीने ती बॉक्समध्ये पॅक होतात. पण पॅक करत असताना आपण इंडियन मॉडेल ठरवलं की गाडीमध्ये क्रेट्समध्ये कुशन लावून केळी आणा, बागेत त्याच्या फण्या वेगळ्या करा, पण बागेत त्याला धुवू नका, त्याचं क्लिनिंग करू नका. हे क्रेट्स पॅक हाऊसला आले, हे क्रेट्स पॅक हाऊसला आले, केळीची फणी बागेत वेगळी केली आहे, त्याचा क्राऊन पोर्शन या ठिकाणी काळा झालाय. अशी पॅक हाऊस मध्ये ही केळी आली. हे आपलं जैनचं पॅक हाऊस आहे जळगावचं, तिथं या टाकीमध्ये ती केळी टाकली. ही मुलं आता त्या क्राऊन पोर्शनला रिकट देत आहे. जो ब्राऊन झाला होता त्याला कापण्याचं काम करत आहे, जेणेकरून त्याला फ्रेश कट देत आहे. फ्रेश कट दिला, त्या केळीला कोरडं केलं, त्याच्या कट पोर्शन फंगीसाइड ट्रीटमेंट केलं, टाक्या स्ट्रक्चर पाहिजे, अशातला काही विषय. मी जळगावच्या, सोलापूरच्या, नंदुरबारच्या शेतकऱ्याला, बऱ्हाणपूरच्या शेतकऱ्याला, केळी उत्पादकाला कायम सांगतो की आता आपण पॅक हाऊस वरती गेलो. जर नाशिक, नगर, सोलापूर, पुण्यामध्ये जर प्रत्येक कारकाकडे कांद्या हाऊस, आणि ज्या दिवशी आम्ही पॅक हाऊस मध्ये केळीचं पॅकिंग सुरू करू, बघा काय अप्रतिम केळीची गुणवत्ता. We are nowhere less in the international standards.
चॅनल देना यार, अच्छा खबर
International standard मध्ये आपण कुठेही कमी पडत नाहीये. बघा काय केळी आहे, काय गुणवत्ता आहे. पॅक हाऊस मध्ये अलगदरित्या सगळे फ्रूट केअर मॅनेजमेंट करून, फ्लोरेट टाकून, बड इंजेक्शन करून, स्कर्टिंग बॅग लावून, करोगेटेड कुशन लावलेल्या क्रेट्स मध्ये आणून धुवून अशा पद्धतीने 13 किलोचे ट्रे तयार केले. त्या 13 किलोच्या ट्रेला आपण पॅकिंग केलं. हे आज फील्डवरती पॅकिंग होत आहे. आज शेतकरी व्यापारी फील्डवरती असे टेबल टाकी ठेवताय, या पद्धतीने पॅक करताय. गाडी उन्हामध्ये उभी आहे, 45 डिग्रीचं तापमान आहे आणि ते बॉक्सेस बघा गाडीमध्ये वर ठेवलेले उजव्या हाताला. केळीचे पॅक केलेले बॉक्सेस हे 45-46 डिग्रीमध्ये तापतात आणि म्हणून आपल्याला पॅक हाऊस असणं गरजेचं आहे. ज्या दिवशी पॅक हाऊस मध्ये केळीचं पॅकिंग होईल, या पद्धतीने त्याचं पॅकिंग होतं. करोगेटेड बॉक्स असतो, त्याच्यामध्ये पॉलिथिन असते.
व्हॅक्यूम पॅकिंग नंतर सुद्धा जर त्यामध्ये थोडासा इथिलीन रिलीज होणार असेल, तो केळीला पिकण्यासाठीच काम करतो. त्या इथिलीन ॲब्सॉर्बरचे पाऊच त्या बॉक्समध्ये पॅक केल्या जातात, या पॉलिथिनमध्ये टाकल्या जातात, जेणेकरून ड्युरिंग the 20, 25, 30 दिवसाच्या ट्रान्झिटमध्ये जर कुठेही इथिलीनची निर्मिती झाली तर तो त्याला ॲब्सॉर्ब केला जातो आणि केळीचं ग्रीन लाईफ वाढतं. ज्या वेळेस केळीची निर्यात होईल त्यावेळेस घड सोडा, फण्या सोडा, चार केळी, तीन केळीचं क्लस्टर सुद्धा अशा पद्धतीने पॅक होईल आणि केळी बागायतदाराला त्याचा फायदा होईल. हे सगळं करत असताना हे कंटेनर भरलं, त्याच्यात डेटा लॉगर टाकला. तुम्हाला माहित आहे, भारतीय माणूस फार जुगाडू आहे. तो ड्रायव्हर निघाला जळगाववरनं मुंबई यायला, मध्ये इगतपुरीच्या घाटामध्ये एसी बंद करून टाकलं, डिझेल वाचवायचं आहे. मग टेम्परेचर वाढून गेलं, म्हणून डेटा लॉगर लावला की जेणेकरून 13.5 डिग्रीपेक्षा तापमान वाढायला नको कंटेनरमध्ये. अशी काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. जर आपण बघितलं तर बघा, 2018ला हे 87 मिलियन USD म्हणजे साधारणपणे 2018ला 2200 कोटी रुपयाचं निर्यात या देशात झाली. आणि मागच्या वर्षी मी आपल्याला सांगतो, ही जळगाववरनं गेलेली केळी हे अल अवीर नावाचं जे दुबईचं मार्केट आहे, या ठिकाणी सगळे ब्रँड डिस्प्ले आहे आणि हा आपला जळगावचा फार्म फ्रेश बनाना जाईंटचा गेलेला डिस्प्ले आहे. Our quality is number one in the market. हे सगळं जर का आपण केलं तर बाजारपेठेमध्ये उत्तम गुणवत्तेची केळी पोहोचेल. फिलिपिन्स, होंडुरास, इक्वेडर, कोस्टारिकाच्या तुलनेमध्ये आणि त्याच्या गुणवत्तेमध्ये आपण केळी निर्माण करू शकू. 20 फेब्रुवारी 2020 बेंगलोरच्या रुपये माणसाने बेंगलोरच्या एअरपोर्टवरती घेतले. कारण मला तो कसं काम करतोय हे जगाला दाखवायचं होतं. म्हटलं, घे बाबू, 40 रुपये घेतो तर घे, पण मी पण दाखवेन तू कसं काम करतो. बघा, त्याचे गेट सुद्धा तोडलेले नाही. जे अशा प्रकारचं, अशा गुणवत्तेचं काम जर आम्ही करणार असू तर कसं चालेल? आणि म्हणून आज आपल्या देशात मागच्या वर्षी गेल्या 6 महिन्यामध्ये, मागचं वर्ष सोडा, मागच्या वर्षामध्ये 7,69,000 टनाची केळीची निर्यात झाली आणि 7 महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्यातनं 4200 कोटी रुपयाची केळीची निर्यात झाली, हे लक्षात घ्या. आणि या वर्षीचं टार्गेट आपण 7,000 कोटी रुपयावर या वर्षी पोहोचणार आहोत, जे मागच्या वर्षी 4500 कोटी रुपयाची केळी आपण निर्यात केली होती. डोल, डेलमांटे, चिकिटा, बाईस, बोनिटा, दाना बनाना हे मार्केटमधले लीडर आहे. डोल कंपनीने 1890 साली पहिला कंटेनर कोस्टारिकातनं भरून अमेरिकेत पाठवलं, जहाज पाठवलं, बॉक्सेसमध्ये पाठवलं, मुलींमध्ये पाठवलं. 134 वर्ष जी कंट्री काम करते आहे, त्याचं तोडीचं काम आपल्या देशामध्ये आपण 30 वर्षामध्ये उभं केलं आणि 30 वर्षामध्ये भारताच्या केळीला महाराष्ट्र पोस्टाच्या सोबत केले. आणि हा 2018 सालचं हे चित्र आहे. पियुष गोयल साहेबांनी एक ट्विट केलं होतं की 703% केळी.